नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे की माणसाच्या आवाजावरून आपल्याला कळतं की साधारणतः त्याचं वय किती असेल. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, थोडंसं तुम्ही जर निरीक्षण केलं आणि थोडासा स्टडी जर केला तर आपल्याला एक अंदाज येतो. म्हणजे बघा मित्रांनो, आपल्याला काही गोष्टी माहिती असतात. लहान मुलाचा आवाज कसा असतो आपल्याला माहिती असतं, जसं वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आवाज काढतात. पण आपण आजचा जो विषय आहे की आवाजावरून आपण वय कसं ओळखायचं किंवा कसं ओळखू येतं. तर मित्रांनो, जर तुमची निरीक्षण शक्ती जर दांडगी असेल आणि थोडासा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच समोरच्या व्यक्तीचं फक्त फोनवर जरी आवाज ऐकला तरी तुम्हाला त्याचं वय ओळखता येतं. तुम्ही म्हणाल मग काही लोक आवाज काढतात, काही मिमिक्री करतात, वेगवेगळ्या गोष्टी करतात, मग त्याचं काय मित्रांनो, मिमिक्री करणारी जी व्यक्ती असतील लक्षात घ्या, जर त्या मिमिक्री करणाऱ्या व्यक्तीचं वय जर कमी असेल आणि ती जर का अमिताभ बच्चनचा आवाज जर काढत असेल ना मित्रांनो, तरी तुमचा बारीक जर अभ्यास असेल, स्टडी असेल ना मित्रांनो, त्याच्यामध्ये जो अमिताभ बच्चनचे जे चित्रपट तुम्ही बघितले असेल, जसं आपण म्हणतो अँग्री यंग मॅन, एकदम तसं कणखर आवाज जेव्हा येतो ना तेव्हा तुम्हाला बरोबर कळतं की ह्या व्यक्तीचा मिमिक्री करणाऱ्याचा जो आवाज आहे, त्याचं वय आहे ते कमी आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जो थोराड असतो लक्षात घ्या, ज्याचं वय जास्त असतं आणि तो जेव्हा मिमिक्री करून जे वेगवेगळे जेव्हा आवाज काढतो आणि जेव्हा 2-3 प्रकारचे आवाज काढतो ना मित्रांनो, त्याच्यामुळं बरोबर त्याच्या आवाजाची कमी जास्त होणारी गोष्ट, त्याची कंपनं, त्याचा बोलण्याची पद्धत, त्याचा हेल, याच्यावरनं आपल्याला बरोबर लक्षात येतो. कधी कधी काही आवाज असे असतात, काही काही व्यक्ती म्हणजे काही बायका अशा असतात का त्या 60-70 वर्षाच्या असतात, लक्षात घ्या, तरी आपण आपल्याला त्या ओळखूया, त्यांचा आवाज इतका बारीक असतो लता मंगेशकरसारखा. मग आपण म्हणतो मग त्यांचा आवाज कसा ओळखणार? मित्रांनो, नैसर्गिकदृष्ट्या लक्षात घ्या, निसर्गामधल्या ज्या गोष्टी आहेत ना, तुम्ही कशाही आवाज काढला आणि कितीही काही केलं तरी तुमचा स्टडी जर असेल, निरीक्षण शक्ती दांडगी असेल, निरीक्षण शक्ती म्हणजे बघण्याची नाही सांगत, लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा व्यवस्थित आवाज त्याचा अभ्यास करता, स्टडी करताना मित्रांनो, तेव्हा तुम्हाला बारीक बारीक गोष्टी अतिशय मायन्यूट, जसं आपण म्हणतो ना माइंड रीडिंग, माइंड रीडिंग करताना चेहरा बघितला, त्याचे डोळे बघितले आणि त्या माणसाचे हावभाव, त्याचे इशारे, त्याच्यावरून एक आपल्याला एक अंदाज येतो, ओठांच्या हालचाली असतील, हे सगळ्या गोष्टीवरून जसा अंदाज येतो ना मित्रांनो, तसाच आवाजाचा सुद्धा आपल्याला अंदाज येतो. म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगतो, एखादी व्यक्ती समजा जास्त वयाची आहे आणि तिचा आवाज एकदम लहान मुलीसारखा काढत असेल, तर व्यक्ती जर जास्त वयाची असेल तर मित्रांनो तिचा 100% श्वासोच्छवास असतो ना, श्वासावर सगळी गंमत असते, लक्षात घ्या. कितीही बारीक आवाज असला तर तो श्वासोच्छवास तुम्हाला सांगतो खालीवर होतो. मग आवाज जरी बारीक असला तरी आपल्याला अंदाज येतो का ह्या व्यक्तीचं वय जास्त आहे, लक्षात घ्या. जेव्हा लहान मुलगी बोलते किंवा ती एखादं गाणं म्हणते किंवा बडबड गीत म्हणते ना, ती इतकी नॉनस्टॉप बोलते ना, एका सुरात एका दमात म्हणत असते, लक्षात घ्या.
आपण जेव्हा बडबड गीत गातो, जेव्हा तुम्ही बघा, तुम्ही 50 वर्षाची व्यक्ती असेल किंवा 40 वर्षाची व्यक्ती असेल किंवा 60-70 वर्षाचे आजोबा जेव्हा नक्कल करतात किंवा आपल्या नातीला जेव्हा बडबड गीत शिकवतात ना, तुम्ही बघा लगेच फरक पडतो. त्यांचा किती आवाज बारीक असो नाही तर जाड असो, परंतु त्यांना लागलेला दम, त्यांचा जो श्वास आहे ना, त्याच्यावर गणित सांगतो तुम्हाला तो. मित्रांनो, आवाजावरनं वय ओळखणं हे इतकं सोपं आहे का मित्रांनो, तुम्हाला त्यांच्या श्वासाचा पहिला स्टडी करावा लागेल. श्वास समोरच्या व्यक्तीचा आपण जेव्हा कानान जेव्हा ऐकतो ना, एकदम बारीक मायन्यूटली ऐकतो ना, तुम्ही लक्ष जर दिलं तर बोलण्यामधलं एखाद्या शब्दांमधलं अंतर, त्याचं वाक्यामधलं अंतर, त्याला श्वास लागताना ते दम लागतो का कुठं, तो फास्टमध्ये बोलतो का, तो हळू बोलतो का, तो एकदम जोरात बोलतो का. मित्रांनो, जरी त्याने नाटक केलं जोरात बोलण्याचं किंवा हळू बोलण्याचं, परंतु श्वास आणि तुमचं वय या गोष्टी कधीही लपत नाही. परंतु त्याच्यासाठी मात्र मित्रांनो थोडासा स्टडी लागतो आणि बारकाईने अभ्यास लागतो. अनेक लोक बऱ्याच वेळा तुम्ही जर बघितले असेल की त्यांच्या एक लक्षात येतं की हा किती साधारणतः एक तरुणीचा आवाज आहे किंवा हा लहान मुलीचा आवाज आहे किंवा ही साधारणतः मोठी व्यक्ती असेल, असा अंदाज येतो. आणि आपण फोनवर बोलत असतो, आपण म्हणतो ना घरात कोण बोलत होतं, मग तेव्हा त्यांना एक बहुतेक एक 50-60 वर्षाची व्यक्ती असेल, नाही बहुतेक एक मुलगी असावी, बहुतेक एक कोणीतरी मोठी व्यक्ती असावी. जे आपण असं म्हणतो ना मित्रांनो, हा सगळा अंदाज, या सगळ्या गोष्टी आपल्याला आवाजाने लावता येतो. म्हातारे लोक, वय जास्त असलेले लोक, हे त्यांचा श्वास ते जास्त टिकू शकत नाही, मोठी मोठी वाक्य बोलू शकत नाही. लक्षात घ्या, ते बोलायला गेलं तर त्यांना दम लागतो. लक्षात घ्या, ते फास्टमध्ये बोलू शकत नाही, तेवढी मोठी एनर्जी त्या लेवलची लागत नाही. आणि त्यासाठीच आपल्याला मायन्यूटली अभ्यास करावा लागतो. आणि एकदम कणकर ठणठणीत फाडफाड स्पष्ट आवाज जो असतो ना मित्रांनो, तो साधारणतः तरुण वयामध्ये असतो, लक्षात घ्या. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, साधारणतः 13 वर्षाच्यापर्यंत, 11, 12, 13 या वयापर्यंत त्यांचा जो आवाज आहे तो एकदम लहान मुलांचा वेगळा असतो. आणि जर थोडासा जेव्हा घोगरा आवाज होतो, तरुण जर आपल्याला वाटलं हा समोरचा तरुण आहे, घोगरा आवाज येतो, तर त्यावेळी जेव्हा मॅच्युरिटी, हार्मोन्स बॅलन्स जेव्हा चेंज होतात ना मित्रांनो, तेव्हा त्याचा आवाज आपण त्याला मॅच्युरिटी हा चांगल्या शहाण्यासारखा बोलायला लागला. आता अलीकडे याला अपवादात्मक उदाहरण आहे, काही काही छोट्या छोट्या 7-7, 8-8 वर्षाच्या मुलीसुद्धा मॅच्युरिटीसारखे एकदम मोठ्या बाईसाठी किंवा परिपक्व माणसासाठी सारख्या बोलतात, असं पण आहेत मित्रांनो. पण तरी पण एक स्टडी आहे मित्रांनो, आणि जर व्यवस्थित केला तो तर तुम्हाला नक्की समोरच्या व्यक्तीचा आवाजावरुन वय ओळखता येऊ शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.